यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH29 media, बातमी आपल्या गावाची.
प्रियकरासाठी स्वतःच्या घरात घरफोडी, पत्नी गजाआड, घाटंजी पोलिसांची मोठी कामगिरी. घाटंजी शहरातील गिलाणी कॉलेज परिसरामध्ये घडलेल्या घरफोडी प्रकरणात पोलिसांनी केलेला उलगडा धक्कादायक ठरलाय. तब्बल महिनाभर तपास करून पोलिसांनी हाती घेतलेल्या गुन्ह्यात अज्ञात चोरट्याचा सहभाग नसून तक्रारदाराच्या पत्नीने स्वतःच्या घरात हात साफ केला असल्याचं समोर आलंय. प्रियकरासाठी तिने घरफोडीचा कट रचल्याची कबुली दिली आहे. 18 ऑगस्ट रोजी विजय इंगोले, वय 45, राहणार गिलोणी कॉलेज समोर घाटंजी यांच्या घरी चोरी झाली. घरातील मंडळी सत्यनारायण पूजनासाठी बाहेरगावी गेल्याची संधी साधून घराच्या मागील दरवाजाचं कुलूप तोडण्यात आलं. 2 तोळे सोन्याचे दागिने, 2 तोळे चांदी व 14,000 रुपये रोख असा ऐवज लंपास करण्यात आलाय. या प्रकरणी तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी करून पावलांचे ठसे, CCTV footage आदी तपासले. मात्र कोणताही ठोस पुरावा हाती न लागल्यानं गुप्त बातमीदार नेमण्यात आले. दरम्यान तक्रारदाराची पत्नी मोबाईलवरून सतत संभाषण करत असल्याची बाब लक्षात आली. अधिक तपास केल्यानंतर ती आपल्या लग्नापूर्वीच्या प्रियकराशी संपर्कात असल्याचं उघड झालंय. संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं चोरीचे दागिने बँकेत तारण ठेवल्याचं कबूल केलंय. पुढील तपासात तक्रारदाराच्या पत्नीने सोन्याची पोत प्रियकराला दिली असल्याचे, उर्वरित दागिने माहेरी ठेवले तसेच काही दागिने विक्री करून खर्च केल्याचं उघड झालंय. त्यामुळे या गुन्ह्याचा मोठा पर्दाफाश झालाय. MH29 मीडियासाठी संजय ढवळे, घाटंजी.
नमस्कार, मी API Rathod, police station Ghatanji येथे नेमणुकीस आहे. दिनांक 18/8/2025 रोजी शहरातील गिलानी चौक येथे 18 ऑगस्टला फिर्यादी विजय इंगोले यांच्या घरी अज्ञात चोरट्याने घराचे मागील दरवाजा तोडून घरात कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने व रक्कम लंपास केल्याबाबतचे तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही केलेल्या तपासादरम्यान पायाचे ठसे, फिंगरप्रिंट इत्यादी पुरावे तपासले, तसेच संशयितांना विचारपूस केली. परंतु यातून काही सुगावा न लागल्याने आम्ही पारंपरिक पद्धतीने खबरी गुप्त बातमीदार नेमून माहिती घेतली. त्या माहितीवरून आम्हाला घरातीलच फिर्यादीची पत्नी ही सतत मोबाईलवर संभाषण करत असल्याबाबतची बाब लक्षात आली. ही बाब लक्षात आल्याने संशयित यांना विचारपूस करून माहिती घेतली असता फिर्यादीची पत्नी हिनेच आपल्या घरातील सोन्याचा पोत हे संशयित इसम ज्यांना ताब्यात घेतले त्यांना दिल्याचे कबुली दिली व उर्वरित सोने माहेरी तसेच काही खर्च झाल्याचे सांगितले. वरून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आला. धन्यवाद.